आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया, सौभाग्यवती स्त्रियांनी हरतालिकेचे व्रत का करावे, व्रताची श्रेष्ठता व कथा काय आहे. हरतालिका हे व्रत सर्व सौभाग्यवती स्त्रिया करतात. या व्रतापासून किंवा व्रतपूजनाने काय फल प्राप्त होते हे संकल्पात व कथेतही वर्णित आहे. समस्त पापक्षयपूर्वक सप्त जन्म राज्य अखंडित सौभाग्य पुत्र पौत्रादी वृद्धये श्री उमामहेश्वर देवता प्रित्यर्थ. म्हणजेच ह्या व्रतामुळे सर्व पापांचा नाश होतो, सात जन्म राज्य मिळते, म्हणजे सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते, अखंडित सौभाग्य प्राप्त होते, पुत्र पौत्रांची वृद्धी होते, म्हणजेच संतती सुख प्राप्त होते व ते अनुभवण्यासाठी आपणास दीर्घायुष्य प्राप्त होते. यासाठी उमामहेश्वर म्हणजेच भगवान शंकर पार्वतींचे पूजन केले जाते. पण जर घरामध्ये अशौच असेल, सुतक असेल, स्त्रीचा मासिक धर्म असेल तर वटसावित्री, हरतालिका, ज्येष्ठा गौरी यांचे पूजन करू नये. हरतालिकेच्या पूजनासाठी चौरंगाच्या बाजूने केळीचे खांब, कन्हेर आदी फुलांनी चौरंग सुशोभित करावा. चौरंगावर वाळूचे लिंग स्थापन करावे. चौरंगाच्या चारही बाजूस पार्वती व तिच्या सखी वाळूच्याच स्थापन कराव्यात. त्यानंतर षोडशोपचारे पूजन करावे. या पूजनात पत्री, फुले, फळे यांना महत्त्व आहे. पत्रींमध्ये अशोक, आवळा, दुर्वा, कन्हेर, कदंब, ब्रह्मा, धोत्रा, आघाडा, बेल व आम्रवृक्षाची पत्री घ्यावी. तर फुलांमध्ये चाफा, कन्हेर, बकुळी, धोत्रा, कमळ, शेवंती, जास्वंदी, मोगरा, अशोका अशा अनेक प्रकारची पत्री व फुले किंवा जी उपलब्ध असतील तिच्याने पूजन करावे. ब्राह्मण पुरोहित पूजा सांगतील त्याप्रमाणे पूजन करावे, आरती करावी व कथा ऐकावी. एकदा भगवान शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसलेले असताना पार्वतीने विचारले, हे महादेवा, असे एखादे व्रत सांगावे जे करण्यास सोपे व जास्त फलदायी असेल. मी देखील कोणते व्रत केले ज्यामुळे तुम्ही मला पती म्हणून प्राप्त झालेत? तेव्हा महादेवांनी सांगितले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चारही वर्णात ब्राह्मणश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, तसेच सर्व व्रतांमध्ये हे हरतालिकेचे व्रत श्रेष्ठ आहे. ते तू तुझ्या पूर्वजन्मी केले, त्याच्याच पुण्याने मी तुला प्राप्त झालेलो आहे. यानंतर पार्वतीने पुन्हा प्रश्न विचारला, मग हे व्रत कसे करावे, याचा विधी काय आहे तेही सांगावे.
हे पार्वती, हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल तृतीयेला हस्त नक्षत्रावर करावे, म्हणजे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तू हे व्रत लहानपणी केलेस. चौसष्ट वर्षे झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिलीस. तुझी ही तपश्चर्या पाहून तुझे पिता हिमाचल यांना चिंता वाटू लागली. आता आपली ही विवाहयोग्य कन्या कुणास द्यावी, हिचा विवाह कुणाशी करावा? तितक्यात नारद मुनी तिथे आलेत. त्यांचे आदरातिथ्य त्यांनी केले. तेव्हा हिमालयाने विचारले, हे मुनिवर, माझी ही कन्या कुणास द्यावी, तिचा विवाह कुणाशी करावा? तेव्हा नारद मुनींनी सांगितले, तुम्ही हिचा विवाह भगवान विष्णूशी करून द्यावा. त्यांनीच मला याच कारणासाठी तुमच्याकडे पाठवले आहे. हे ऐकून तुझे पिता हिमालयास आनंद झाला व मी त्याप्रमाणेच करतो असे सांगितले. नारद मुनी नंतर निघून गेले. हिमालयाने ही गोष्ट तुला सांगितली, त्यामुळे तो रागावली व सांगितले, महादेवा वाचून मी कुणाशीही विवाह करणार नाही. हा निर्णय तू तुझ्या सखीस सांगितला. तिच्यासह तू अरण्यात आलीस. तेथे नदीच्या काठावर एक गुहा होती. त्या गुहेत राहून सर्व भोग वर्ज्य केले. भाद्रपद मासातील शुक्ल तृतीयेच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू माझे शिवलिंग तुझ्यासहित स्थापन केलेस, पूजन केलेस. त्या पुण्याच्या प्रभावाने मी तुला प्रसन्न झालो व वरदान मागावे असे सांगितले. तेव्हा तू सांगितले, तुम्हीच माझे पती व्हावेत. तेव्हा मी तथास्तु म्हटले व नंतर कैलास पर्वतावर निघून गेलो. तू दुसऱ्या दिवशी पूजनाचे विसर्जन केले. इकडे तुझे पिता तुला शोधत शोधत तुझ्यापर्यंत येऊन पोचले. त्यांनी सांगितले, हे बाळा, तू इतक्या घोर अरण्यात का बरे येऊन राहिलीस? तेव्हा तू सांगितले, अहो बाबा, तुम्ही माझा विवाह भगवान शंकरांशी कराल असे वाटले होते, पण तुम्ही दुसरेच ठरवले म्हणून मी येथे आले. तुझ्या पित्याने सांगितले, ठीक आहे, तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही मी करतो असे म्हणून तुला घरी आणले व नंतर माझ्याशी यथाविधी विवाह लावून दिला. तात्पर्य हेच की तू जे व्रत केले त्याच्या प्रभावाने पुण्याईने मी तुला प्राप्त झालो आहे. हे ऐकल्यानंतर पार्वती म्हणाली, हे महादेवा, या व्रताचा विधी काय तो सांगावा. त्यांनी सांगितले, हे व्रत स्त्रियांच्या सौभाग्य कारण आहे, म्हणून सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत करावे. केळीच्या खांबांनी चौरंग सजवावा, तोरण लावावे, रांगोळी काढावी, शंख, चौघडा, नगारा, मृदुंग इत्यादी वाद्यांचा गजर करावा, षोडशोपचारे पूजन करावे. जी त्या ऋतूत फळे उपलब्ध असतील ती मला अर्पण करावीत, आरती करावी, कथा श्रवण करावी, रात्री जागरण करावे, कथा कीर्तन करावे. अशा प्रकारे व्रत केले असता अखंडित सौभाग्य प्राप्त होते, समस्त पापांचा नाश होतो. दुसऱ्या दिवशी शिवलिंगाचे विसर्जन करावे, ब्राह्मणास दान दक्षिणा द्यावी, सौभाग्यवती स्त्रियांना सौभाग्याचे वायनदान द्यावे. अशा प्रकारे ज्या स्त्रिया व्रत पूजन करतील त्यांना अखंडित सौभाग्य प्राप्त होईल. इहलोकी उत्तम भोग भोगून अंती त्यांना शंकराचे सायुज्य प्राप्त होईल.
हजारो अश्वमेध व शेकडो वाजपेय यज्ञ केल्याने जे फळ प्राप्त व्हायचे ते या कथा श्रवणाच्या योगाने प्राप्त होते. हे पार्वती, याप्रमाणे मी तुला व्रत पूजन व कथा सांगितली. भगवान शंकर पार्वतीचा हा संवाद म्हणजेच व्रतकथा श्री भविष्योत्तर पुराणात ही वर्णित आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.